Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
च्या नवीन कार्यकारिणीच्या अ, पद ग्रहण समारंभ होता. अ, वेगवेगळ्या मोर्चाच्या जिल्हाध्यक्षांच्या निवडी आज करण्यात आलेल्या आहेत आणि जिल्हा अ, परभणी जिल्हा ग्रामीणच्या सुद्धा मग उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, या सगळ्यांच्या निवडीचे प्रमाणपत्र आज देण्यात आलेले आहे आणि त्याबद्दल आज संघटनात्मक बैठक या ठिकाणी झाली आणि सर्व नवीन फळी चांगल्या जोमाने भारतीय जनता पार्टी या जिल्ह्यामध्ये प्रत्येक बूथवर मजबूत करेल अशाच अपेक्षेने आजच्या बैठकीतून संदेश प्रत्येकाला देण्यात आलेला आहे.
संभाजीनगर ते परभणी जे रेल्वे दुहेरीकरण.
अ, संभाजीनगर ते परभणी रेल्वेचं रेल्वे रूटचं दुहेरीकरण व्हावं यासाठी अनेक दिवसांपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मी पाठपुरावा करत होते. अ, रेल्वे मंत्री अश्विन वैष्णवजी यांची सुद्धा भेट घेऊन त्यांना विनंती केली होती आणि ह्या विनंतीला मोदी सरकारनी, पंतप्रधान मोदीजींनी मान्यता दिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने मराठवाड्याच्या विकासासाठी मोदी सरकार व राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकार हे नेहमीच प्रयत्नशील आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि आपल्या परभणी ते छत्रपती संभाजीनगर या दुहेरीकरणासाठी एकवीसशे एकोणनव्वद कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. एकशे सत्याहत्तर किलोमीटरची ही दुहेरी लाईन आहे आणि त्यामुळे गाड्यांची संख्या वाढणार आहे. आपल्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, विद्यार्थ्यांना ह्या दुहेरीकरणाचा फायदा होणार. अ, सगळेच जण स- सर्वसामान्य जनता तर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रत्येक निर्णयावर समाधानी आहे, समाधान व्यक्त करते आणि ह्या देशाला पुढे जाण्यासाठी भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही ही भावना प्रत्येक जनतेच्या मनामध्ये आहे आणि तोच विचार करत वरपुडकर साहेबांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि परभणी जिल्ह्याला विकासाच्या वाटेवर आणण्यासाठी येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विचाराची मंडळी आली तर निश्चित परभणीचा राहिलेला विकास मोठ्या जोमाने पूर्ण होणार आहे आणि मला खात्री आहे की सर्व मतदार आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने कौल देणार आहे. अमृत रेल्वे स्टेशन्स ही योजना मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या रा- देशामध्ये आली. पाचशेच्या वरती स्टेशन्सचा अ, कायापालट करण्यासाठी ती योजना आहे. आपल्या जिल्ह्यात सुद्धा अ, सेलू, परभणी, पूर्णा हे रेल्वे स्टेशन त्याच्यामध्ये अमृत स्टेशन्समध्ये अ, घेतण्यात आलेले आहेत. काम सुद्धा चालू आहे, पण अ, धीम्या गतीने चालू आहे. तर आम्ही त्याच्यासाठी प्रशासनाला वेळोवेळी सूचना करत आहोत आणि लवकरच चांगल्या पद्धतीने हे रेल्वे स्टेशन उभे राहतील.